नमस्कार, अं, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. अं, सुभाष दत्तात्रय गायकवाड, अं, तामशीवाडी, अं, शेंडेवाडी गायकवाड वस्ती.
हम्म. हम्म. ओके.
हं.
अं, आता ही तुमच्याकडे आमची दोन तीन विजिट झाल्या आणि ज्यावेळेस आम्ही पहिल्यांदा आलतो त्यावेळेस आपल्याकडे किती गायी होते?
हां हां. आपल्याकडं तीन गाई होत्या.
तीन गायी होते.
हां.
आणि तर आज मिल्क चार्जर चालू करून किती वर्ष झाली तुमच्याकडे?
अं, सर्वसाधारण एक वर्ष होऊन गेलंच म्हणा.
एक वर्ष कंप्लीट झालं.
हां
तर तुमचा एक वर्षाचा अनुभव मिल्क चार्जर चालू केल्यापासून तो सांगा ना जरा.
हां. मिल्क चार्जर चालू केल्यापासून मला गायांना असा अनुभव आला की गायांचं शेण पहिलं घट्ट झालं, त्यामुळं गाया आजारी पडायच्या ही कमी आल्या आणि गायी आजारी पडायची कमी आल्यामुळं गोट्यावर डॉक्टर कमी, म्हणजे फक्त गाय लावायलाच डॉक्टर येतो आता थोडक्यात, नाहीतर गोट्यावर डॉक्टर नाही.
बर. हा. बर बर बर. हा.
आणि त्या तीन गायात मला दुधाचं उत्पन्न चांगलं मिळायला लागलं.
हा.
आ, त्यामुळं मी एक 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 करत आता जवळजवळ माझ्याकडं अकरा गायी झालेत आणि पाच वासरं आहेत पाड्या.
अकरा गाई पाच वासरं.
हा
तर तुमच्या बरोबर एखाद्या शेतकऱ्याने व्यवसाय चालू केला असला तर त्याची आज किती काय परिस्थिती आणि त्यांच्याकडे किती गाय आहेत?
हा. आता तसं इथल्या जर तुलनेत बघितलं तर सगळ्यापेक्षा आता डेअरीवर जर म्हणलं तर माझ्याच गायी जास्त थोड्या दिवसात आणि गायींचा रिझल्ट चांगला, अधिक पेंड कमी आणि दूध चांगलं आणि फॅट डिग्री सगळ्यात जास्त.
हा. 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 तर हा, आता मला सांगा, तुमच्या बरोबर जे तुमचे मित्र असतील त्यांच्याकडे आज किती गाय आहेत? त्यांनी मग पहिले जुने असतील दूध व्यवसाय वगैरे.
त्यांच्याकडे कोणाकडे पाच सहा पहिल्या होत्या, त्यांच्यात एखाद्यात वाढली नाहीतर हाय अशाच आहेत. कोणाच्या दोन होत्या, तीन चार पर्यंत गेलेत, पाच पर्यंत गेलेत.
ओके.
हा हा.
मग तुम्ही एका गायपासून तीन गायपासून आज बारा तेरा गायीपर्यंत कशी तुमची वाटचाल चालू झाली?
वाटचाल म्हणजे की आपण मिल्क चार्जर वापरल्यामुळं गायींचा आजार पण कमी झालं.
हा.
आजार पण कमी झाल्यामुळं मला ते की त्याच्यातून मिळणारे उत्पन्न चांगलं मिळायला लागलं.
म्हणजे तुमचा खर्च अजिबात नाही झाला.
अजिबात बाकीचा खर्चच नसल्यामुळं आणि घरचा चारा असल्यामुळं एक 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 करत गायी वाढत गेल्या.
हा. ओके.
हा.
तर तुम्ही एक वर्ष झाली मिल्क चार्जर चालताय, तर तुम्हाला गाब न जाणे खालीचा प्रकार काय आहे का तुमच्या गोट्यामध्ये?
आता आमच्याकडं सध्या लवे डॉक्टर असतील तर त्यांना बी माहिती आहे, पण एकच गाय दोन वेळा लावली नाही तर आज तागाय दुसरी दोन वेळा दुसऱ्यांदा गायच लावली नाही उन्हाळ्यात सहित.
बर. उन्हाळ्यात?
हा.
अहो आता मला सांगा, असल्या ऐन उन्हाळ्यात एकदा भरून राहणारा दिवस आहेत का आता?
नाही तर की म्हणजे मला ते मिल्क चार्जर आपल्याला रिझल्ट शंभर टक्के आहे आणि विश्वास शंभर टक्के आहे.
हा. विश्वास आहे. हा हा. ओके.
आणि रुपनवर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली की एवढं शंभर ग्रॅमनी चारा, रिझल्ट मला चांगला आहे.
हा. हा. बर बर बर.
इतर शेतकऱ्यांकडे जर दहा गाईचा गोठा असेल तर फेल किती गाय असतील त्यांच्या गोठ्यात?
हा. आता डेअरीच्या लोकांच्या सांगण्याप्रमाणे प्रत्येकाची उन्हाळ्यात तर सर्रास जवळजवळ लोक गायीच लावत नाही त्या, कारण लागून निघत नाही त्या म्हणून.
हा, बरोबर.
आणि
म्हणजे किती दिवस त्यांच्या गायी खाली असतात उन्हाळ्यात?
चार महिने तर कंटिन्यू, हो तीन चार महिने खाली.
चार महिने, बरोबर. मग मला सांगा, चार महिने जर तुमची गाय आधी विली हा तर तुम्हाला मेंटेनन्स कमी आला का नाही?
हा, भरपूर कमी आला.
म्हणजे दूध व्यवसायातली गुरु किल्लीच आहे की गाय वेळेवर गाभ जाणे.
हा, गाभण राहिले सगळ्यात महत्वाचे, भाकड काळात राहिलीच नाही काय.
भाकड कमी असं
बरोबर.
हा
तर मला सांगा, आज जर तुमच्या गाय वेळच्या वेळेला गाभ गेल्या नसत्या न- तर तुमचा एवढा मोठा गोठा उभा राहील?
हा, उभा राहिलाच नसता.
हा.
कारण जर आपल्याला गायांची मिल्क चार्जरची सात त्या पटी जर बसली नसती तर आपण इथपर उत्पन्न वाढवू शकलो नसतो.
हम्म. हम्म. बरोबर. आज तर आपल्या गोट्याचं दैनंदिन दूध किती आहे?
आपल्या गोट्याचं दैनंदिन दूध सर्वसाधारण दिवसाचं शंभर लिटर पासून एकशे साठ लिटर पर्यंत जातं.
शंभर ते एकशे साठ लिटर. जर सरासरी जर आपण अं, महिन्याचा मिल्क चार्जरचा जर खर्च बघितला तर किती होतोय?
मिल्क चार्जर आता सरासरी आपण सर्वसाधारण एवढ्या सर्व गुरासनी आठ ते नऊ किलो चारतोय, म्हणजे दोन बकेट
दोन
दहा किलो चारताय.
दहा किलो चारतोय.
तर मी म्हणतो ठीक आहे, मग दहा किलो म्हणलं तर एक तेहतीसशे रुपये की गेलं,
बत्तीस तेहतीस रुपये झाले ते.
हा हा
तेहतीसशे रुपये. तर तुम्ही तेहतीसशे रुपये तुम्ही महिन्याला फिक्स खर्च करताय, पण तुमचा मेंटेनन्स म्हणून काय आहे का?
हा, मेंटेनन्स काहीच नाही, Zero maintenance आहे त्यांना.
Zero maintenance. जर समजा तुम्ही मिल्क चार्जर देत नसता तर किती मेंटेनन्स आला?
हा, लय मेंटेनन्स आला असता.
डॉक्टरचा खर्च
हा.
हा, डॉक्टरचा खर्च आता लोकांचे सांगायप्रमाणे, कारण मी जसं गाय केलं तीन, तुमची बी भेट झालीच होती, तुम्ही
डबल झाला असता.
हो हो.
आला होता, तीन गाय होत्या आणि जे डॉक्टर तिथून लागला नाही त्यामुळे मला काही जास्त अंदाज नाही डॉक्टरांचा खर्चाचा, पण सर्व किती होईल.
हम्म. म्हणजे किती खर्च? आता आम्ही एका गो- गोट्यावरून आता चालू तर त्यांचा एका गाईला पन्नास हजार रुपये दगडीला खर्च झालाय.
हा, आता सध्या तेव्हा तुम्ही आला तेव्हा ती गाय पाठीमागची दाखवली होती आपण.
हा.
आता तिसंदा यायला झाली आपल्या त्या आणल्यापासून आणि मिल्क चार्जर केल्यापासून एक वर्ष कसलीही दगडी नाही तिला, कसलाच नाही, प्रॉब्लेमच नाही दगडीचा नाही,
हा हा. हा. आता गोट्यात दगडी नाही, म्हणजे दगडीचा प्रॉब्लेम नाही, मस्त आपलं लंपी नाही.
लंपी नाही, काय नाही.
दुसरी गोष्ट अं, ह्याचा जे स्किन डिसीज असेल तो नाही, किंवा तुमच्याकडे गुचडी ताप नाही, म्हणजे पूर्ण कुठलाच ताप नाही,
हा, काय नाही, काय नाही, काहीच नाही, काय नाही, कुठलाच ताप नाही, कुठलाच नाही, गोचिड बी नाही, साधा बी नाही, कुठलाच ताप नाही. म्हणजे डॉक्टर आजारी आहे म्हणून गोट्यावरच नाही.
तापच नाही.
आलाच नाही, फक्त जे काय असेल ते भरवायला.
हा, बरं. भरवायला.
आज हे सगळे शेतकरी दूध व्यवसायात बाबा दूध व्यवसाय परवडना परवडना, हे कशामुळे असं म्हणतात?
कारण गायांचं नियोजन आणि गायांना जे पाहिजे ते मिल्क चार्जर मधून मिळते आणि ते गायासनी अं, मिळालंच पाहिजे रोजची रोज.
हम्म.
त्याच्यामुळे गायी निरोगी राहतील आणि निरोगी राहिल्यानंतर दूध धंदा शंभर टक्के परवडेल.
ओके. आता काय शेतकरी काय विचारतात, तुम्ही मिल्क चार्जर जे आयुर्वेदिक पावडर देता मग त्यांचं मिनरल मिक्सचर चारून कसं भागायचं?
हा.
तर तुमच्या एक वर्ष झालं तुम्ही मिनरल मिक्सचर नाही काय नाही कुछ नाही.
काय नाही, काय नाही.
हा, मग तुम्हाला तुमच्या गायांची तब्येतीमध्ये काय बदल जाणवला?
कॅल्शियम नाही, काय नाही, काय नाही.
सगळ्यांपेक्षा चांगले आहे त्या माझ्या गाया, कारण ज्यांनी वापरतेत ना ती बी येऊन बघते, ती बी म्हणते चारणारी बी येऊन बघते, ती बी म्हणते चांगले आहे त्या.
गाया हा हा म्हणजे मिनरल मिक्सचर चारणार आहे. हा
पण मी त्यांना सांगितले तरी काय त्यांच्या काही गोष्टी लक्षात बसत नाही त्या.
बरोबर, त्यांना ती महाग वाटते ना.
हा हा
म्हणजे इकडं म्हणजे म्हणतेच बघा की अं, काय ती म्हणते एक म्हण आहे बघा, बुरीला बोळा ना दरवाजा मोकळा, तसं तसं काम झालंय आपल्या शेतकऱ्याचं की अं, जिथं खर्च करायला पाहिजे तिथं करणार नाही,
हा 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 हा. तिथं नाही. हा हा
नको तिथं खर्च करणार.
पण जिथं नको तिथं नाही तिथं खर्च करणार, अशी परिस्थिती शेतकरी झाली.
हा हा. हो.
तर आता काय लोक म्हणते त्यांच्या दुधाला काही कमी असते, तर दूध किती देते दिवसाला?
हम्म. दिवसाला आता सर्वच गाया म्हणलं ना तरी दहा अकरा लिटर पर्यंत सर्व यायले की दूध देते ते.
हा, म्हणजे एक गाय कमीत कमी दिवसाची तुमची वीस अठरा ते वीस लिटर दूध देते,
वीस ते बावीस लिटर. हा.
देते.
म्हणजे बावीस पंचवीस पर्यंत, म्हणजे सरासरी सगळं म्हणजे अठ्ठावीस तीस पर्यंत.
हा. काय काय पाक अठ्ठावीस तीस पर्यंत देते.
म्हणजे काय लोकांना काय वाटतं त्यांच्या गाया पाच लिटर दूध देत असतील त्यामुळे त्यांचं गेलं असेल गाव, पण तुमच्या गोट्यामध्ये तीस लिटर दूध देणारी बी गाय आहे तरी पण तिला मिनरल मिक्सचर
हा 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 या.
नाही.
नाही.
नाही नाही, मिनरल मिक्सचरच नाही.
बरं आता मला सांगा, लोक म्हणते तीस लिटर गाय म्हणल्यावर तिला तीन महिन्यांनी कॅल्शियम लावावं लागतं शरीरातलं, असा काय तुम्हाला कधी गरज पडली?
हा. काहीच नाही, आतापर्यंत गरजच नाही पडली.
शरीरातनं कॅल्शियम अजिबात नाही, तरी सुद्धा वेळच्या वेळेस गाभ आहे.
काय नाही, काय काहीच दिलंच नाही मी. हो.
म्हणजे कारण की शेतकऱ्यांना काय वाटतं की बाबा मिल्क चार्जर दिलं सुरुवात होईल, पुन्हा मग गाभ जायला कसं होईल, बरं ठीक आहे एका वेळेस जाईल, पण तुम्ही कंटिन्यू एक वर्ष, आणि विशेष म्हणजे तुमचा एकही दिवस खडा नाही, बरोबर, एक दिवस सुद्धा नाही.
हा. खडा नाही, एकही दिवस नाही. हा हा.
काय शेतकरी काय करतात, आठवडाभर चालतात, आठवडा बंद, आठवडा ही.
ऍडव्हान्स मध्ये मिल्क चार्जर आणून ठेवणार शेतकरी.
आणि
मग आता मला सांगा, तुम्ही कंटिन्यू चालता, मग तुम्हाला वाटत नाही का खर्च लय होतोय वगैरे असं?
हा. नाही वाटत मला खर्च लय होतोय, कारण आता तुम्हाला सांगतो अं, सर्वांपेक्षा मला एक ते दीड रुपये जास्त दर मिळतो.
हा, जास्त दर मिळतो.
हा.
हा
आणि शंभर लिटर जरी दूध भरलं तरी माझं तीन हजार रुपये हे वरची वरच निघून जाते.
हा, तीन हजार रुपये वरचे, म्हणजे चौतीसशे रुपये तर तुमचा खर्च आहे.
आणि
आणि नुसत्या दुधाच्या
वाढीत वाढ.
हा हा
किमतीच्या वाढ म्हणजे फॅट आणि एस एन एफच्या दरवाढीतच दूध.
हा, किमतीत दर दर दरवाढीत तेवढं
दरात तेवढं मिळून जाते.
हा,
अधिक अं, डेअरीवर आपली प्रतिष्ठा चांगली राहते, क्वालिटी चांगली असल्यामुळं.
क्वालिटी चांगली.
हा.
आणि तुम्ही सांगत होता तुमचा एस एन एफ किती लागतोय हो?
आमचा नऊ झिरो पर्यंत लागतो एस एन एम.
नऊ झिरो, म्हणजे म्हशीचा एस एन एफ असतो नऊ झिरो, गायचा आठ पाच असतो.
हा. हा. हा.
आणि फॅट म्हणलं तर
फॅट माझे तीन आठ पासून अं, चार पाच पर्यंत आहे.
म्हणजे असं जर कोण नऊ झिरोचा जर सभासद असेल तर चेअरमन त्याला कधीही डेअरीला जाऊ देत नाही, त्याची पाहिजे ती सेवा, कारण चेअरमनसाठी एस एन एफ वाला माणूस जावायचा असतो का, तर एस एन
नाही नाही. हा.
एवढे एस लागत नाही.
एफ चांगला शक्यतो भेटत नाही कोणाकडे, कारण एस एन एफ असणं फार महत्वाचं आहे.
हो.
लोक एसने बसत नाही, फॅट बसत नाही, मग ती बरंच शंभर प्रोडक्ट चालतात.
ह्याव करा त्याव करा.
आता चेअरमननी सुद्धा आमच्या डेअरीवाल्यासनी सांगितलं होतं ती काय चारते ते तुम्ही आणून चारा.
बर बर बर. ती त्या दिवशी तुम्ही एक मगाशी बोलता बोलता मगाशी किस्सा सांगत होता की एसने लई लागायला लागला म्हणून तुमच्या.
हो, ते बघायला आले होते की काय बेसळ बिसळ आहे का म्हणून.
हा हा
साहेब बघायला आले होते, म्हणले कुणाचा जेसन नऊ झिरोच लागायचा, कंटिन्यू नऊ झिरो लागायचा.
हा हा हा
मग साहेब बघायला आले इथे, बघितल्यानंतर त्यांनी दूध ही सगळं गाया काढताना तासभर बसले आणि मग
हा हा. लगेच शॅम्पल नेली चालून तुमच्या बादलीतली.
बादलीतली संगच गेलो आम्ही त्यांच्या संगतीच आणि तिथं बघितलं.
बर बर बर. मग काय मग त्यांची प्रतिक्रिया काय आली?
त्यांनी सांगितलं की यांचं दूध एक नंबर आहे, चेअरमनला सांगितलं तिथे.
बर बर बर. दूध उत्पादक शेतकरी आहेत त्यांनी सुद्धा असंच दुधामध्ये आज बरंच गोट कमी व्हायला लागले.
हा
ते मध्ये दर होता म्हणून भरपूर जणांनी गाई आणल्या आणि जी काही मेंटेनन्स आहे, डॉक्टरचा असेल, गाब न जाणे असेल, ही दगडी असेल किंवा लंपी असेल, ह्यामुळं शेतकरी आता अडचणीत आलाय, कारण त्यांना मेंटेनन्स जास्त व्हायला लागला उत्पन्नापेक्षा.
हा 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 हम्म हा हा हो हो.
अशा शेतकऱ्यांना काय एक संदेश देऊ इच्छिता?
मला एक संदेश देऊ शकेन की मी त्या शेतकऱ्यांनी मिल्क चार्जरचा वापर गायांना शंभर टक्के करावा आणि आहार योग्य पद्धतीने नियोजन करून त्यांना धंद्यात शंभर टक्के परवडेल हा संदेश मी.
हा, ओके. आता ही मिल्क चार्जरचं वर्षभर तयार झालेलं शेण तुम्ही ह्या मकीला टाकताय, बरोबर?
हो हो
आणि हीच मका घालताय तुम्ही, बिलकुल ही दुसरं काही देत नाही. तर काय वाटतं तुम्हाला जी मिल्क चार्जर शेण रानात टाकले?
नाही दिलं काय. शेण सकस आणि चांगलंच मटेरियल आहे असं म्हणायला काय हरकत नाही, की जेणेकरून बाहेरचं काय आणावंच लागत नाही, घरच्या घरी चालतंय.
हा,
त्याला गरज
ओके.
हा,
पडत नाही की बाहेर
म्हणजे तुम्ही तुमच्या शेताला दुसरं काहीच देत नाही, मिल्क चार्जरचा शेण फक्त.
गरजच काय लागत दिलंच नाही आम्ही काय. हो.
ओके. तर पहिल्या तुमच्या मातीमध्ये आता काय बदल जाणवत?
आता पहिल्या मातीमध्ये आताच्या माती, पहिली माती एक तीन चार वर्षापूर्वी, आता कृषी अमृत आम्ही बऱ्याच दिवसापासून वापरतोय बागाला, आणि नंतर तीन चार वर्षापूर्वी जी चिकटपणा होता तो चिकटपणा मातीचा पूर्णपणे निघून गेलेला आहे.
हा, बरोबर. हा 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 हा. म्हणजे एकदम असं
मऊपणा झाला, मऊ.
मऊ भुसभुशीत झाली, लोण्यासारखी मऊ झाली.
भुसभुशीत झाली, म्हणजे मऊ लोण्यासारखी. जे पहिले अशी घट्ट करला करला रान कसं असतं गणपती तयार करायचं,
अशा म्हणलं की अशा चकल्या चकल्या निघत होते, ती आता अजिबात निघत नाही, खळखळी राहते.
तर बिलकुल निघत नाही, असे खळखळीत माती राहते. तर मला सांगा, तुम्हाला जर मिल्क चार्जर भेटलं नसतं तर आज काय परिस्थिती असली असती?
हा, मिल्क चार्जर भेटलं नसतं तर आपला एवढा गोटा मोठा झालाच नसता.
बर.
आपण बाहेरच्या बाजारातून काहीतरी आणून आपण चारत बसलो असतो आणि ती परवडल त्याच पटीनं वाढला असता किंवा हाय तिथं बी राहला राहू शकला असता.
हा. हम्म. बरोबर आहे. म्हणजे आता पहिल्या वेळेस आलत त्यावेळेस तुम्ही दोनदा डॉक्टर बोलवलं होता, म्हणजे टंगळती म्हणून.
हो, हो.
पुन्हा जेव्हा मिल्क चार्जर चालू झालं त्यावेळेस फक्त तुम्ही एक टोपान जास्त चारा टाकायचा, म्हणजे तिथंच तुम्हाला खर्च कमी कमी आल्यामुळे तुम्ही पुढे पाऊल घेत गेला.
हो, एक टोपान. हो हो.
तर आता मला
विश्वास आला यांना की मिल्क चार्जर धरल्यावर आपल्या जनावराला रोगराई कमी राहते.
हा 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 मग हा बोला.
आणि कृषी अमृत ही पहिल्यापासून वापरल्यामुळं मला अ, की सॉईल चार्जर पहिल्यापासून विश्वासच आहे आणि रुपनवर साहेबांचं मार्गदर्शन अ, पहिल्यापासूनच आहे.
बरोबर.
घरी येऊन सगळं काही जरी अडचण आली तरी ते सोडवते.
Okay okay.
हं.
तर हे जे जनावरांची चमक आहे सर, बघा ही गाय जर बघितली तर अशी चमचम चमकते, म्हणजे वेलवेट सारखं पूर्ण तिची पाठ वगैरे दिसते. आणि गायचं शांतता बघा किती आहे, म्हणजे कडाकडा करत नाहीत वगैरे.
हां. अजिबात नाही ते कडा कडा करत, लय शांत.
आता इतर जर आपण जनावर बघितले तर अशी सारखी माग मोहर कर खडबड खडबड वाजव ही असं कुठेच काय नाही, एकदम शांतता.
शांतता नसते.
बघा एकदम पूर्ण रवंत वगैरे काय वाटतं तुम्हाला रवंताचं?
हां. एकदम शांत गो, काय नाही रवंत व्यवस्थित, सगळं व्यवस्थित चालतंय.
आणि वैरण खाण्यामध्ये काय आता आपलं इतरांचे शेतकऱ्यांचे जनावर वैरण खाण्याचं आणि तुमच्या जनावरांमध्ये?
आमची वैरणीचा तर काहीच अडचण नाही. आता योगा एक कुंड्या सकाळची वैरण टाकलेलं आहे, सर्वसाधारण पंधरा ते वीस किलो पर्यंत वैरण असते.
हा
हा हा, सगळे खातेत बघा वैरण, काहीच नाही, काही नाही.
पूर्ण खातात, म्हणजे वेस्टेज जायचा काहीच विषय. ओके. तर आता ही गाय तुम्ही काल विकत आणली, दोन दिवस झाले.
हा, दोन दिवस झाले विकत आणले.
हा, तर ही वैरण खात नाही कारण की आजारीच आणली ना, हिला मिल्क चार्जर अजून दिलेलं नाही.
हा. हा. हो. हा, नाही दिलं.
तर आजपासून तुम्ही मिल्क चार्जर चालू केले काल रात्रीपासून, तर काय बदल जाणवला तुम्हाला?
हा, रात्रीपासून. हा. आता रात्रीपासून, रात्री थोडंसं खाल्लं होतं आणि आता आज बऱ्यापैकी एक चाळीस टक्के खाल्लंय तिनं.
हम्म ओके.
हम्म.
म्हणजे तुम म्हणजे आजारी पडलं का तरी तुम्ही मिल्क चार्जर चालू ठेवताय.
हो, चालू कंटिन्यू.
म्हणजे काय होतं शेतकरी मित्र की शेतकऱ्यांना काय वाटतं की आता आजारी पडलंय तर मग मिल्क चार्जर नको, बंद करा.
हा
म्हणजे काय जी शंका असते,
हा हा हा.
आजारी पडल्यावर त्याला देऊ नका.
म्हणजे आजारी पडल्यावर प्रमाण दुप्पट तिप्पट करायला पाहिजे.
वाढवलंच पाहिजे.
आता तुम्ही रेग्युलर पन्नास ग्रॅम देता, हिला किती ग्रॅम दिलंय?
हा. आता सर्व शंभर ग्रॅम दिलंय तिला.
शंभर ग्रॅम दिलंय.
हा.
आता हिला काय करा, सकाळ दीडशे ग्रॅम, दुपार दीडशे ग्रॅम, संध्याकाळ दीडशे ग्रॅम असं जर तुम्ही दिलं पाच दिवस तर तुमची गाय जाग्याला क्लिअर होणार आहे.
हा. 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 हो.
तिच्या पोटातली घाण सगळी पडणार आहे आणि तिला जी वेल्यामुळे जे ट्रेस आलाय तो पूर्ण कमी होणार आहे.
हा. हा. हा.
आता हिच्यामध्ये गरमपणा आहे, थोडा ताप आहे ना, ती ताप सुद्धा तुमचा कंट्रोलमध्ये येत आहे.
हा, गरम आहे, ताप आहे. हा.
फक्त तीन टाइम दीड दीडशे ग्रॅम मध्ये.
हा. हा, चालेल.
तर तुम्हाला बघा तिचं शेण सुद्धा पहिलं ज्यावेळेस आणली त्या दिवशी शेण कसं होतं बघा सर, आता
पातळ होतं एकदम. हं,
एकदम घट्ट,
फक्त दोनच टाइम झाले देऊ ना, म्हणजे
एकदम पातळ.
एकदम घट्ट आलंय,
चोवीस तासात आपण म्हणतो शेणाला फरक पडतो, तर चोवीस तासात सुद्धा शेण घट्ट
हा.
घट्ट आलंय काय.
आले. आणि तुमच्याकडे एक बारा महिने झालं तुम्ही त्या पाडीला, ज्या गाय पोटामध्ये असताना पण पाडीला मिल्क चार्जर मिळालेलं आहे, अशी पाडी आपण बघूया.
हा.
आता हे पाडे तर किती दहा महिन्यात झालेले.
हा, पूर्ण दहा महिने झाले, दहा महिने अकरा चालू झाले.
तर ह्या पाडीला सुद्धा मिल्क चार्जर पूर्ण ह्याच्यापासून मिळालेला आहे.
हा,
तर
म्हणजे जन्मल्या जन्माच्या अगोदर पोटात असल्यापासून
चला पोटात असले
पोटात असल्यापासून तर काय वाटतं तुमच्याकडे पहिल्या पण पाड्या होत्या आणि ह्या पाडीमध्ये काय हा हा
ठीक आहे, आहेत की पहिल्या पाड्या, पण आता हिची उंची, आता ही फक्त दहाच महिन्याचा आहे, अकरावा चालू झालाय म्हणजे दहाच महिन्याच पूर्ण आहे.
बर हा हा हा
तर त्या कालवडीने एवढं दिसतंय थोडं कमी नाही तर.
बरोबर आहे.
आणि हे सर्वसाधारण मला वाटतं की दोन महिन्यात हिटवर येईल.
किती वर येईल.
हा शंभर टक्के.
हा
ओके. तर ह्याची चमक बघितली, शायनिंग बघितली तर एकदम जबरदस्त आहे.
हा
आणि ह्याचं वैरण वगैरे खाण्याचं प्रमाण वगैरे पूर्ण एकदम.
हो हो,
आणि ह्याचं ह्याला गुचिड वगैरे अजिबात नाही हो.
अजिबात नाही, गोचिड नाही, काय नाही, काय
आणि याचं शेण बघ इथं दिसल्यासारखं सारखं पडले,
आणि शेण बघा ह्याचं,
हा
दिसल्यासारखं पडले.
ह्याचं शेण तर बघितलं तर खिलार गायसारखं आहे.
हां.
हा हा
म्हणजे ह्याचं नैसर्गिक जे काय आपलं जेनेटिक्स आहे, डीएनए, ते आपल्या देशी गायसारखं झाल्यामुळे शेण सुद्धा देशी गायसारखं झालं.
हा हा हा
हो हो.
ओके. मला सांगा, तुम्हाला मिल्क चार्जर कोण उपलब्ध करून देतं किंवा कुठून आणताय?
मिल्क चार्जर आपण रुपनवर साहेबांच्या इथून आणतो.
नमस्कार साहेब, तुमचं नाव आणि तुमच्या मार्गदर्शन केंद्राचं पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव धनंजय सहदेव रुपनवर, मांडवे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. माझं माहिती केंद्र अहिल्यादेवी चौक, मांडवे या ठिकाणी आहे.
धन्यवाद, तुम्ही सर्व माहिती तुमची एक वर्षाचा अनुभव सर्व शेतकरी बांधवांना सांगितल्याबद्दल धन्यवाद.
हां.
नमस्कार.